काय झालं, हात कापला? अरे काय माणूस आस आईच्या गावात कामच केलास.
कारण कारण लवकर ये, साप आहे साप आहे, ये लवकर.
काय काय कसला कसला? थांब आलो थांब.
तयार केलाय तो बघ.
काय हा यो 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 बघ डोचू काय बघ.
तयार होता तयार.
यो बघ यो बघ यो बघ विराज.
थांब थांब पुरशी.
ए पल्ली घेतलीस?
पल्ली नाही ना, चमचा आणलाय.
अरे पल्लीच पडली बघ पिशवी. दाखव पल्ली, दाखव पल्ली, दाखव.
पल्ली नाही आणली.
खरंच पाहिजे ती.
ये जा घेऊन ये पल्ली. तर परेशने आम्हाला बोलवलाय, बोलतं करवंदा, बोलतं जाम आहेत, बोलतं. हा आहेत आहेत आहेत. हे बघा इथं बघा, इथं बघा, सर्व पिकली. हे बघा विराजने कुऱ्या बघा
जाप लावलंस कोणचं कोणचं पाल
चांगल्या बोले. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. चाललोय पार्टीला, चाललोय पार्टीला म्हणजे अचानक झालाय प्लॅन पार्टीचा. तर जावाचं आहे धरणावर आणसायचे. तर बघू कडदाना पण जावाचं आहे. कडदा म्हणजे करवंद आहेत, ते साईडशी आलेला आहे. बघ बघू शकता आतिश भाई व्हिडिओमध्ये आला तो. तर आमचा एक सीन असा झाला आहे का इथं आमची पिशवीच पडली, म्हणजे गाडीवरशी डायरेक्ट हे बघा इथं लावलेली पिशवी आर्यननी. तर मी काय ती पकडली नाही पिशवी, ती डायरेक्ट पडली. त्याच्यानं होता आमचा टोप होता आणि एक काय बोलता ताटली ना एक सुरी होती ना एक पली होती. ती आमची सुरी गावली, ताटली गावली ना टोप पण गावला, पण काय अजून पली गावली नाही. ते कौशी शोधता आम्ही, तर भेटतच नाही पल्ली. हे साईडची रिक्षा वगैरे सर्व आली. बघू आता काय सीन आहे आमचा. आम्ही आता पल्ली शोधता होती.
जाऊन दिसत आपण गोष्ट दुसरी.
तर मित्रांनो आम्ही हे ब्लिंकिटच्या पिशवींमध्ये एक पल्ली आणलेली आणि एक टोप आणि एक या आणलेला सुरी आणलेली. ती पडली आमची इच्छा, पण पल्लीच गायब आहे. आम्ही इथं गाड्या लावल्या दोन आणि पल्ली शोधता आम्ही.
तुरी भेटली.
पल्ली काय आहे बघ, हे बघा हे टोप आहे, टोप आणि टाट आहे. हे साईडची आली गाडी आमची. पल्ली काय गेली काय माहित.
इथे इथे इथे
सुरी गावली बघा एक. आणि पास आणली गाडी आर्यननी. काय बघशील आता पल्ली? आम्ही हे साईडची बघतोय. हे बघा इथं लावलेली पिशवी आर्यननी, ही इच्छा डायरेक्ट खट करके खटाक.
क्या बोला तूने?
आता मी आलोय खाली पल्ली बघायला.
तू जर आता मला वाटते आलं गेलो.
ए मरू दे चल विराज, मरू दे पल्ली चल.
पहिली बिली काय बघता जाऊ चला.
हे बघा आमच्या गाडी आहे, विराज भाईची गाडी आणि आर्यन भाईची गाडी. दे चल.
पहिली घेतलेली हो काय?
मग घेतलेली भाई, घेतलेली आणि घेतलेली. तर चला आता पली काय आम्हाला भेटली नाही, तर चाललोय आता. आता पार्टीला कोण आहे? आम्ही तिघ जण आहो आणि परेशक आहे आणि कृपेशक आहे. हे बघा ही पिशवी आम्ही इथं टाकवलेली. तर चला डायरेक्ट आता पुढे भेटू आपण. तर आम्ही आता भाजी घ्यायला थांबलो इथं आणि या साईडला बघू शकता परेश न विराज. ए पल्ली घेतलीस?
पल्ली नाही ना, थांबते आणलाय.
अरे पल्लीच पडली बघ पिशवी. दाखव पल्ली, दाखव पल्ली, दाखव.
पल्ली नाही ती घरात पाहिजे ती.
ये जा घेऊन ये पल्ली.
मराठला
विराज काय माणूस आहात, पल्ली घेऊन ये जा, आम्ही तोवर भाजी घेत आहोत.
मराठला मस्ती करतो.
नाही नाही मस्ती नाही, जा पल्ली पडली असती.
मला फोटो चांगला त्याचा. पिक्चर काय दाखव.
अरे एवढं टोप आहे टोप ब्लिंकिट.
ब्लिंकिट मागवलं.
पल्ली जा पटकन. अरे आमचा भाजी घेतय. बाबा बाबा काकडे आहे का काय?
बंदूक.
बंदूक आहे. हे बघा हे केली बिली. तू काय घेत काय? आमचा यो भाजीवाला दादा.
तांबाटी घेतली.
अजून काय?
अजून का आता कांदे
तर आता मित्रांनो लोकेशन वर आलोय, बघ बघू शकता परेश आहे, विराज आणि या साईडला आर्यन आहे आणि या साईडला कृपेश आहे.
करता बघा. करता इतका त्या करता.
आहेत का करता? काय झालं हात कापला? अरे काय माणूस आस आईच्या गावात कामच केलास, गेलास तरी काय ना कापला काय पटकन. उभा हात बघ, अरे हात बघ काय वाट लावली.
करदा पूर्ण भेटली ना, हात कापला साल्या काय माणूस आहे. करदाव नाही भेटली.
येरा बिरास काय? थांब, पाणी आहे का? पाणी पाणी पी. कधी कापलाय?
कधी भेटली करदा? कधी भेटली करदा?
कर्दा भेटली पाव किलो.
हात कापला अर्धा किलो.
काम पाना घ्यावं लागतं.
काय झाला?
आलो पानांचा
तर आता आम्ही चाललोय करवंदा कुटाला, म्हणजे आम्ही त्याला करदा बोलताव, काय करदा बोलताव ना आपण, म्हणजे आम्ही त्याला करदा बोलताव, पण इतर ठिकाणी त्याला करवंद बोलतात.
कर्दा ठेवायला आम्ही पानांचा काहीतरी बनवतो. करवंद हा कर्दा बोलतो.
ते चाललोय आता कुटाला आम्ही, त्याला आता आम्ही पान बघताव, म्हणजे पानात ठेवायला मस्त एकदम.
पानं आणली बनवले ना मग
बाबा मला टाकण्याला काही नाही, मी व्हेजिटेरियन आहे.
तर आता तर आता पानं आणली आमच्या परेशान, दाखव पानं. ही बघा, ही पानं असतात,
बनवलंय पण त्यांनी काटा बिटा लावून दाखव परत.
ही बघा ही पानं, याच्यानं आम्ही करदा ठेवू ती. हे बघा असा याच्यामध्ये म्हणजे करवंदा, म्हणजे समजून जा.
कोळमाचा वाट
हे जावाचा काय आपल्याला परेश,
जवळच आहे.
आता आम्हाला काही रस्ता माहिती नाही, परेश नेईल तिथे जावं मी.
खालती खालती
हे बघा रस्ता बघा, असे रोड मधून जावायला लागतो.
मेहनत वाली बात आहे.
बघा रानचे धरणचे इथंच आहे समोर. बघा कर्नाला किल्ला, लोकेशन वर आलोय, पण परेश बोलतो अजून पिकली नाही,
पिकली आणि करवंदच नाही झालं.
दम लागला.
या करवंद नाही दिसत आम्हाला.
पानं आणली खरी. तर एक आम्हाला भेटलेला आहे, म्हणजे पिकलेला, अजून काही पिकली नाही वाटतं. हा बघा, हे बघा करवंदा
पिकली नाही नाही फुटली फुटली.
नेली बरं वाढवायला
नेली सगळी वाडीवाले. हे बघा, हे बघा बघतान ते आता. ह्यो आपण एक काढू.
आम्ही खाऊ खाऊन टाका.
हा बघा एक नंबर. हम्म
इथे इतकी भेटायची ना
छोटी तर छोटी
छोटे आहेत.
छोटी वाली.
आलो थांब. ही बघा किती आहेत बघा, ही बघा सगळी छोटी आहेत. ही बघा अशी परेशनी मस्त केलाय बघा ठेवाला.
ही बघा ही बघा ही बघा
ही बघा याला पतंग करता, पण पिकली नाही वाटतं.
हे बघ इकडे बघ.
पडला तुझा कोपसा
कोपरा पारला तू वाटला केला, कोपरा केला.
दे. हे बघा याने या आणलाय डोबुरकी एक.
तुला भेटतील थांब, अजून नेतो तुम्हाला अजून
हे बघा आतमध्ये पण आहेत. हे बघा थोडा कॅमेरा बंद करतोय मी, बघू आता आपल्याला किती भेटतात, नंतर तुम्हाला दाखवीनच.
तिकडे जावं लागेल तसं मागचं वरती.
विराजने बघा एक मस्ती फोडलाय.
पडसाद दे पडसाद दे पडसाद.
कपला मॅड अँगल.
हे बघा सीन बघा. आ! काय रे उ!
जंगळ्या बोले.
मार्केटमध्ये खूप आले चांगले, आता फक्त बोंगल्यांचीच हवा. बोंगल्या बोले, परत एकदा कर. बोंगल्या बोले कू नाही, चांगल्या बोले कू. आम्ही आलोय पार्टीला, मस्त चिक्कन बिकन घेतलाय थंड वगैरे. आणि इथं आलोय करवंदा काढायला आलोय. हा रानसे धरण दिसते बघा, हा बघा हा रानसे धरण. तर हा बघा परेश गेला आतमध्ये आणि विराज इथं आहे. हा रानसे धरण बघू शकता. हा बघा होडीवाले आहेत बघा आतमध्ये. हा बघा हा रानसे धरण आणि हा कर्नाला किल्ला बघा. परत आईच्या गावात काट बघा, घुसला का खपला.
क्या बोला तूने?
<laughs> तर परेशने आम्हाला बोलवलाय, बोलतं करवंदा बोलतं जाम आहेत बोलतं. हा आहेत आहेत आहेत. हे बघा इथं बघा, इथं बघा सर्व पिकलीन. हे बघा. आणि परेशने असं केलंय बघा ठेवायला मस्त.
भरला डोबल भर शंभर टक्के.
दरवर्षी येतस ना परेश तू?
पाहुणे आलती, मैत्रिणी आलती रे दोन, त्यांना घेऊन आलती.
गेल्या वर्षी भेटलेली का? परेशच्या मैत्रिणी आलता गेल्या वर्षी भेटलेली ना पण.
भेटलेली इतकी नेलती. फोटो आहेत जुना आपल्या जवळ.
हे बघा, हे बघा ही पिकलीन बघा मस्त.
परेश दरवर्षी भासवते सगळा.
आपल्याला नाही पाहुण्यांची
इथं इथं हे बघा, म्हणजे एक एक दोन दोन आहेत अशी. पण वाडीवाले येतात ते घेतात. हे बघा विराटला पण भेटली.
खाले त्याने.
काय हे बघा मुंगली चावली, मुंगल्या बोल.
पानं काय ते
हे बघा अशी मी आता काढते ना. हे बघा हे साईडला पण आहेत. ही बघा कसली पिवली आहेत. इथं पण आहेत, म्हणजे अजून पिकली नाही ती. पिकली ना काही?
याची साईज बघ कसली आहे.
पिकत आले आता पिकती
पिकत आली नाही. साईज बघा एक नंबर साईज,
ही
एक नंबर. ही बघा एक स्टोरी टाकू आपण. थांब थांब द्यायला यो पान फेकू कराव दे.
ह्यो जो परेश त्यान चांगला दिसतोय त्याने, चांगला.
ठेवते त्याच्याजवळ.
तर परेशने आणलाय आपल्याला. हे साईडला आहे रानसे धरण. हे बघा सुकलाय, म्हणजे पावसाळ्यात मजा असते. पावसाळ्यात तुम्हाला बघायला भेटेलच ब्लॉग. किती आहेत बघा, एक दोन. ही बघा नुसती भरली ना सगळी. हे बघा. तर आता आम्ही पटापट आम्ही गोला काढताव, म्हणजे याच्यान करवंदा. परेशनी मस्त काढली बघा.
वाडगा भरला आहे.
काय बोलता ना वाटगा.
सातोर
तर आता आम्ही कुऱ्या बघायला आलो इथं. हे साईडला विराज गेलाय.
हे कारण कारण लवकर ये, साप आहे, साप आहे, ये लवकर.
काय काय कसला कसला थांब आलो थांब.
तया चला तो
काय हा यो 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 डोचू काय बघ.
त्या होता तया.
यो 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 हे बघा सापाचा वारूल आहे.
थांब थांब, कुर्शी दिसल. झुम्मार झुम्मार त्या
कसला साप होता तो?
मुंग्यांचा वारून आहे, त्या साप गेला.
पिवला होता कसला तरी, वलकला नाही मी.
यो मुंग्यांचा वारूल आहे, पण त्याच्यात साप गेला वाटतं. कसला होता?
वलकलाच नाही कसला होता, पिवला होता पण.
थांब जावाल नको चावं बिवल.
मरू चल बाजूला, चल बाजूला चल.
हे पण बेकार होता साप.
कसला होता?
अरे माहिती नाही अरे
ह
नाव काय समजेल त्यान.
आम्ही आलोय कुऱ्या न्यावाला, पण विराज साप दिसला विराजला.
मी जाणारच नाही आता कुऱ्या करायला. मी बाजूला बाबा, कुऱ्या करायला जाणारच नाही, बाजूला.
कुऱ्या बघा विराजनी, विराजनी कुऱ्या बघा
जाप पलवलंस कोणचं कोणचं पाय.
चांगल्या बोले. आता फक्त इथं भोंगले. आम्ही कुऱ्या गवसल्यान हे बघा, आणि विराजच्या हातान पूर्ण कुऱ्या आहेत.
चल बस झाला. ए यावं कोबरा भुजल चल.
ए मार्केटमध्ये खूप आले चांगले.
ए, येते. पण आता चालणार फक्त बोंगले.
तर आता आम्ही तेल नव्हता आणला. काय रे तेल नव्हता आणला हो?
तेल नव्हता आणला.
काय माणसं आव. कृपेश गेल तर तेल आणायला. बघू
मल्ल्या इसरताना तेल इसरताना फुगा आणलाय दहाचा.
तेल आणला बघा. कोटला कोटला. ए मी काय बोलतोय, माचीस आणली का नाही आता तरी?
नाही रे गणपती.
बाबा बा ही आता माचीस नाही आणली आहे.
जाय जा माझी गाडी ये जा.
जा जा जा. हे पोरी जा जा.
काय झालं मला?
काय माणसं आहे. तर आता तेल पण नव्हता आणला, तर तेल आणायला गेलता यो कृपेश, आणि आता माचीस माचीस नाही आणली, आता माचीस आणायला पाठवतात.
याला ते फुग्याला जा. येणारच नाही, मी जाऊच शकत नाही.
काय माणसं आहो तुम्ही,
जा, अरे सोबत तर जा फक्त त्याचे.
तेलाचा फालुदा होईल तो. मित्रांनो आम्ही आता इथं पार्टी करता बघू शकता. आणि इथं पोला बघा, हा बघा माशा बघा, हे बघा
दिसतान काय गेले.
या माशा बघा, दिसतान का? हे बघा या सगळ्या माशा आहेत.
ओला उठवला.
आणि बघा काय घेतलाय.
इकडे उघडाच होतो.
आणि एक साईडला आम्ही बघू शकता इथं चिकन घेतलाय.
टकल्या मी उतरलो ना रुद्र.
तर मित्रांनो आता मी चिपल्याला आलतो, तर छोटी पोरा भेटली आम्हाला, त्यांनी माझा चॅनल पण सर्च केला. नाव काय तुझा भावा? नाव काय तुझा?
रुद्र.
आणि तुझा?
देवांश.
तुझा काय?
कार्तिक.
आणि तुझा?
धनश्री.
हे बघा सायकल आणली न्यावी, आता चाललं मस्त ते पार्टी करायला. काय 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 करणार आता?
अरे पाठी नाही करत आहे दादा, मारतील खायचं.
पार्टी म्हणजे आईस्क्रीम खावायला चालले हो ना?
आईस्क्रीम पार्टी रे.
नाही, मार खायला चाललो, चिप्स खायला.
मग चिप्स खायला पैसे काढून. हे बघा आता चिप्स खायला चालले. ठीक आहे मग चॅनलला सबस्क्राईब करा हो.
हो कर जाईल.
ठीक आहे ठीक आहे.